तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की you tube channel आपल्याला यूट्यूब ॲपमध्येच आपल्याला ओपन करावा लागतो, म्हणजेच आपल्याला you tube channel हा यूट्यूब ॲपमध्येच बनवावा लागतो. परंतु मित्रांनो, आपल्याला यूट्यूब ॲपमध्ये आपल्याला सगळी सेटिंग करता येत नाही, तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला chrome जावे लागते आणि chrome आपल्याला सगळी सेटिंग करावी लागते. तर मित्रांनो, आपला you tube channel हा chrome कसा ओपन करायचा तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ थोडा स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, आपण आता you tube channel हा chrome कसा ओपन करायचा तर आपण आता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, येथे साईटला तुम्ही बघू शकता स्क्रीन रेकॉर्डिंग चालू केलेले आहे. तर येथे आपण आता chrome ब्राउझरमध्ये you tube channel open करणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला सगळ्यात आधी ओपन करायचं आहे chrome browser. तर chrome browser येथे ओपन करायचं आहे. तर येथे chrome browser open झाल्यानंतर तर मित्रांनो हा यूट्यूबचा लोगो दिसत आहे, तर त्या यूट्यूबच्या लोगोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये कदाचित नसेल दिसत तर येथे सर्च बॉक्समध्ये जाऊन तुम्ही यूट्यूब हे सर्च करू शकता. आपण सर्च केल्यानंतर सुद्धा यूट्यूब ओपन होतं. तर येथे मी या यूट्यूबच्या लोगोवरती क्लिक केलेलं आहे. तर येथे यूट्यूब ओपन झालेलं आहे आता. तर मित्रांनो, आता येथे आपल्याला वरती जे तीन डॉट दिसत आहेत तर त्यावरती क्लिक करायचं आहे. तर त्यावरती क्लिक केल्यानंतर येथे खाली डेस्कटॉप साईट, तर ते हे बॉक्स जे दिसत आहे तर त्या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर डेस्कटॉपमध्ये यूट्यूब ओपन झालेलं आहे. तर तर येथे आल्यानंतर मित्रांनो आता येथे आपल्या चॅनलचा लोगो दिसत आहे, तर त्यावरती असं क्लिक करायचं आहे. तर त्यावरती क्लिक केल्यानंतर येथे मी तुम्हाला झूम करून दाखवतो. तर येथे बघू शकता व्ह्यू your channel, तर व्ह्यू your channel यावरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. तर यावरती क्लिक केल्यानंतर आपण आता पुन्हा दुसऱ्या पेजवर जाणार आहोत. तर येथे आपला चॅनल हा ओपन झालेला आहे, बघू शकता. परंतु मित्रांनो आपण आता येथून सुद्धा पुढे जायचं आहे. तर येथे आत्ता फक्त आपला चॅनल आलेला आहे, परंतु मित्रांनो आपल्याला येथून सुद्धा पुढच्या पेजवर जायचं आहे. तर पुढच्या पेजवर जाण्यासाठी मित्रांनो कस्टमाइज चॅनल, तर कस्टमाइज चॅनल यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो कस्टमाइज चॅनल यावरती क्लिक केल्यानंतर आपण आता पुढच्या पेजवर आलेलो आहे. म्हणजे मित्रांनो आपला चॅनल हा डेस्कटॉप साईटमध्ये chrome open झालेला आहे. तर येथे बघू शकता. तर येथे आपले हे तीन नंबरचं जे ऑप्शन आहे इकडच्या साईडनं तुम्हाला मी झूम करून दाखवतो. हे व्हिडिओचं जे ऑप्शन आहे त्यावरती आपण क्लिक करून आपण सगळे जे आपण व्हिडिओ अपलोड केलेले ते येथे आपण पाहू शकतो. बघू शकता येथे आपण जे व्हिडिओ अपलोड केलेले आहे ते सग ते सर्व व्हिडिओ येथे आलेले आहेत.
तर आपण जेवढे पब्लिक केलेले, आपण जे पब्लिक आणि अनलिस्टेड केलेले व्हिडिओ ते सगळे येथे आपल्याला दिसतील. तर मित्रांनो, येथे मी सगळे पब्लिक केलेले आहे, त्याच्यामुळे येथे अनलिस्टेड आणि प्रायव्हेट व्हिडिओ आपल्याला दिसत नाहीत, तर कारण ते सगळे पब्लिक आहे त्याच्यामुळे. येथे आल्यानंतर आपण येथे सगळ्यात खाली यायचं आहे. तर सगळ्यात खाली आल्यानंतर मित्रांनो येथे बघू शकता कोपऱ्यामध्ये आपल्याला सेटिंगचं आयकॉन आपल्याला दिसत आहे. तर त्या सेटिंगच्या आयकॉनवरती आपण क्लिक करायचं आहे. मित्रांनो, येथे आपण सगळे सेटिंग्स करू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण you tube channel हा chrome open करू शकतो. तर खूप सोप्या पद्धतीने chrome you tube channel हा ओपन करता येतो. आणि मित्रांनो, तुमचा जर you tube channel हा chrome desktop साईटमध्ये जर ओपन होत नसेल तर तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केलेले जे वाय टी स्टुडिओ आहे तर ते वाय टी स्टुडिओ तुम्ही मित्रांनो थोड्या वेळासाठी इन्स्टॉल करा, म्हणजे ते रिम डिलीट करून टाका आपल्या मोबाईलमधून आणि येथे chrome जाऊन तुम्ही म्हणजे मित्रांनो you tube channel हा chrome सहज ओपन करता येतो. आणि मित्रांनो, आपली chrome सगळी सेटिंग चॅनलची करून झाल्यानंतर आपण पुन्हा प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तेथून आपल्याला Y T studio app install करून घ्यायचं आहे आणि पुन्हा लॉग इन करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण chrome you tube channel हा ओपन करू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकन पण दाबा, म्हणजे आमचे असेच नवनवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.